नमस्कार मंडळी, सकाळची सुरुवात नेमकी कशी होते यावर आपला पूर्ण दिवस अवलंबून असतो. सकाळचा नाश्ता राजासारखा करावा असं आपण नेहमी ऐकतो, पण रिकाम्या पोटी आपण नेमकं काय खातो हे त्याहूनही जास्त महत्वाचं आहे. कारण काही पदार्थ असे आहेत जे सकाळी सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास आपल्या आरोग्याला खूपच धोकादायक ठरू शकतात. त्यामुळे पोटाचे विकार, ॲसिडिटी किंवा गॅस यासारख्या अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया की रिकाम्या पोटी चुकूनही कोणते पदार्थ खाऊ नयेत या व्हिडिओच्या माध्यमातून. सकाळी उठल्यानंतर लिंबू पाणी पिण्याची अनेकांची सवय असते, पण रिकाम्या पोटी सायट्रस फळे किंवा त्यांचा रस घेतल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास वाढू शकतो. या फळांमध्ये ॲसिडचे प्रमाण जास्त असल्यामुळे पोटातील ॲसिड वाढते आणि त्यामुळे छातीत जळजळ, गॅस आणि अल्सरचा धोका वाढू शकतो. जर तुम्हाला लिंबू पाणी प्यायचं असेल तर त्यात थोडंसं मध घाला आणि गरम पाणी वापरा, पण शक्यतो नाश्ता झाल्यानंतरच प्या. त्याचबरोबर अनेक जण सकाळची सुरुवात गरमागरम चहा किंवा कॉफीने करतात, पण रिकाम्या पोटी कॉफी किंवा चहा प्यायल्यामुळे पोटातील ॲसिडचे प्रमाण खूप जास्त वाढते. यामुळे ॲसिडिटी, गॅस, अपचन आणि पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. याशिवाय हे पेय थेट न्यूरॉन्सवर परिणाम करतात, ज्यामुळे झोपमोड होऊन दिवसभर थकवा जाणवू शकतो. सकाळी उठल्यानंतर चहा कॉफीऐवजी जर एक ग्लास गरम कोमट पाणी पिले तर ते आरोग्यासाठी जास्त फायदेशीर आहे. सकाळी रिकाम्या पोटी समोसे, कचोरी, वडापाव किंवा इतर मसालेदार आणि तेलकट पदार्थ खाणे आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे. हे पदार्थ पचायला जड असतात आणि यामुळे पोटातील ॲसिड वाढते. त्यामुळे छातीत जळजळ, अपचन, गॅस आणि अल्सरचा धोका वाढू शकतो. तसेच यामुळे कोलेस्ट्रॉल आणि वजनाची समस्याही वाढू शकते. त्याचबरोबर सकाळी रिकाम्या पोटी थंड पाणी किंवा कोल्ड्रिंक्स पिणे देखील पोटासाठी योग्य नाही. त्यामुळे पोटातील रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि पचन संस्थेवरती नकारात्मक परिणाम होतात. यामुळे पचनक्रिया मंदावते आणि अन्न व्यवस्थित पचत नाही. तसेच अनेकांना वाटते की सकाळी रिकाम्या पोटी कच्च्या भाज्या किंवा सॅलड खाणे आरोग्यदायी असते, पण त्यात फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे रिकाम्या पोटी ते पचायला कठीण जातात. त्यामुळे गॅस, पोट फुगणे आणि पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. भाज्या खाण्यासाठी दुपारची वेळ अत्यंत योग्य आहे. सकाळी रिकाम्या पोटी मिठाई, चॉकलेट्स किंवा जास्त साखर असलेले पदार्थ खाणे टाळावे. यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढते आणि नंतर ती वेगाने कमी होते, ज्यामुळे थकवा आणि चिडचिडेपणा येऊ शकतो. तसेच यामुळे इन्सुलिनची संवेदनशीलताही कमी होऊन मधुमेहाचा धोका वाढू शकतो. सकाळी नाश्त्याला बेकरी पदार्थ खाणे सोपे वाटत असले तरी मैदा आणि जास्त साखर असलेले पदार्थ पचायला जड जातात आणि यामुळे गॅस आणि पोटातील समस्या वाढू शकतात. मग आता प्रश्न हा येतो की सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी नेमकं काय खावं? तर सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी एक ग्लास कोमट पाणी प्या. त्यानंतर भिजवलेले बदाम, अक्रोड, खजूर किंवा मनुके खाऊ शकता. ओट्स, दलिया, पोहे, उपमा किंवा ताजी फळे जसे की पपई, केळं हे पदार्थ नाश्त्यासाठी अत्यंत उत्तम पर्याय आहेत, कारण ते सहज पचतात आणि ऊर्जा देतात. आपण नेमकं काय खातो हे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यामुळे सकाळी रिकाम्या पोटी नेमकं काय खावं आणि काय टाळावं याची काळजी घेतल्यास तुम्ही दिवसभर उत्साही राहता आणि पोटाच्या समस्यापासून दूर राहता. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.